नमस्कार मित्रांनो, var vadhu kendra khandesh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चला मित्रांनो, आज आपल्याला वधूचा biodata आलेला आहे, आपण त्याला सुरुवात करूया. वधूचे नाव रुपल किरण महाले. जन्मतारीख वधूची सत्तावीस पाच दोन हजार दोन, वय बावीस वर्ष. मंगळ नाही आहे वधूला, मंगळ नाही आहे. वधूचे शिक्षण, वधूचं शिक्षण आहे, वधूने एम कॉम केलेलं आहे. नोकरी, वधू I C I C I बँकमध्ये कामाला आहे सध्या. वधूचा गण हा देवगण आहे. छंद, वधूला वाचन करणे, पर्यटन करणे हे वधूचे छंद आहेत. जन्मस्थळ, वधूचे जन्मस्थळ आहे, वधूचा जन्म हा नाशिकला झालेला आहे. जन्मवेळ एक वाजता आहे दुपारी. रास कुंभ, रक्तगट ओ ओ ओ आहे. उंची पाच फूट तीन इंच आहे. हा त्यांचा वडिलांचा पत्ता आहे मित्रांनो. वडिलांचं पूर्ण नाव किरण काडू महाले, फ्लॅट नंबर दोनशे दोन, गोकुळ सोसायटी, जुना मुंबई आग्रा रोड, आंबेडकर न नगरच्या जवळ, इगतपुरी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. नाशिक जिल्ह्याची वधू मित्रांनो. त्यांचे नातेसंबंध आहेत विस्पुते, तडपडे, जाधव, मालुसरे, डांगडे, इंगडे, कुसडे, धुमाळ व बाबर हे त्यांचे नातेवाईक आहेत. वडिलांचा व्यवसाय मित्रांनो, त्यांचा त्यांचं वडिलांचं वेल्डिंगचं दुकान आहे स्वतःचं. वधूला एक भाऊ आहे, तो शिक्षण करतो, पॉलिटेक्निक डिप्लोमाच्या लास्ट इयरला आहे तो. वधूचं कुळ हे महाले आहे. वधूचं कुळ महाले आहे. हा संपर्क नंबर आहे मित्रांनो, नव्याण्णव वीस नव्याण्णव चोपन्न अठ्ठावन्न हा व्हॉट्सअप नंबर आहे मित्रांनो. तुम्हाला जर वधूचा biodata पसंत पडला असेल तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.